आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
आमदार रोहित पाटील यांच्या आढावा बैठकीसाठी केवळ पाच तक्रार अर्ज प्राप्त. कवठे महांकाळ तालुक्यातील सर्वसामान्य माणसाची प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आमदार रोहितदादा पाटील यांनी कवठे महांकाळ शहरात तीस मे रोजी आमसभा आयोजित केलेली आहे. आमसभा घेण्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. तर विशेष बाब म्हणजे आत्तापर्यंत केवळ पाच नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. अनेक वर्षानंतर होत असलेल्या आमसभेला केवळ पाचच नागरिकांनी आपल्या समस्या सांगितलेल्या आहेत. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार रोहितदादा पाटील यांची देशिंग रस्त्याला सिद्धनाथ मंगल कार्यालयात आढावा बैठक होणार आहे. या बैठकीसाठी प्रशासनाच्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना कळविण्यात आलेले असून या बैठकीला सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी व त्यांच्या प्रतिनिधींनी उपस्थित राहणे अनिवार्य असणार आहे. तालुक्यातील नागरिकांच्या समस्या सुटाव्यात या उद्देशाने आमदार रोहितदादा पाटील यांनी आढावा बैठकीचे आयोजन केलेले आहे. तालुक्यातील चार नागरिकांनी महसूल खात्याविषयी तक्रारी केलेल्या आहेत, तर अन्न औषध प्रशासन विभागाबाबत एक तक्रार अर्ज प्राप्त झालेले आहे. तालुक्यातील केवळ पाचच नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तालुक्यात अनेक विभागाच्या अनेक तक्रारी असताना केवळ पाचच नागरिकांनी तक्रार करण्याचे धाडस दाखविलेले आहे. अनेक तक्रारींचे निवारण आमदार रोहितदादा पाटील यांनी आढावा बैठकीत केले असते, परंतु नागरिकांनी पुढे येण्याचे धाडस दाखविले नाही, हे विशेष आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.